नमस्कार मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. कारण आता सरकार कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता डायरेक्ट सरकार 12,000 रुपयांची डायरेक्ट आता मदत करणार आहे. आणि यासाठी त्याची म्हणजे योजना कशी आहे, कोणासाठी आहे, हे सर्व आता व्हिडिओद्वारे दिलेलं आहे, ते पूर्णपणे बघून घ्या. तर मित्रांनो, याची अनुदानाची पार्श्वभूमी काय आहे? मागील वर्षी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील उलथापालथीमुळे कापूस आणि सोयाबीनच्या किमती मोठ्या प्रमाणात घसरल्या होत्या. याचा थेट परिणाम आता शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर झाला. त्यामुळे आता कापसाला साधारणपणे 10,000 रुपये प्रति क्विंटल मिळायला हवे, परंतु प्रत्यक्षात 6,000 ते 7,000 रुपये शेतकऱ्यांना प्रति हेक्टर मिळाले होते. आणि ह्याच अशा कारणामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले होते. त्यामुळे आता या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना आता मदत करण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. आणि काय आहे त्याचा निर्णय हे आता हे पण आपल्याला माहीतच झालेलं आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने घोषित केलेल्या अनुदान योजनेत पुढील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर एक नंबर आहे, यात 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट 1,000 रुपये अनुदान मिळेल आणि 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर अनुदानाची कमाल मर्यादा 2 हेक्टरपर्यंत असेल, म्हणजे जास्तीत जास्त आता शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान आता मिळू शकणार आहे. तर 2 एकरावर असेल तर शेतकऱ्याला आता 10,000 रुपये आता आता सरकारकडून अनुदान आता जाहीर होणार आहे आणि याची मदत आता भेटणार आहे. तर या योजनेत आता पात्र शेतकरी कोण आहे तेच आपण आता बघणार आहे. 2023च्या खरीप हंगामात कापूस किंवा सोयाबीनचे उत्पादन केलेले असलेले शेतकरी आता यात पात्र ठरणार आहेत. तर किमान 1 गुंठा ते कमाल 2 हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रासाठी आता अनुदान मिळणार आहे. किमान 1,000 रुपये ते कमाल 10,000 रुपयेपर्यंत अनुदान आता शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. तर या योजनेचा लाभ तुम्हाला नक्कीच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल तुमचे आभार आहे आणि यासाठी शेतकऱ्यांसाठीच आता या पुढचे व्हिडिओ आपले पूर्णपणे असणार आहे, त्यामुळे तुमचे आभार.